नाही आकार मी ग निराकार, नाही आकार मी ग निराकार, घटा घटात भरलो ओंकार.
वा.
नाही आकार मी ग निराकार, घटा घटात भरलो ओंकार. भक्ता ठाई मीच असणार, भक्तीनेच भक्त तरणार. भक्ता ठाई मीच असणार, भक्तीनेच भक्त तरणार. डोळे असून नाही दिसणार, घटाघटात भरलो ओंकार.
वा.
नाही आकार मी ग निराकार, घटाघटात भरलो ओंकार. सर्व मूर्तीना देतो आकार, आत वसतो आत्मा अमर. सर्व मूर्तीना देतो आकार, आत वसतो आत्मा अमर. ध्वनी निराकार घुमते अंबर, हा ध्वनी निराकार घुमते अंबर, डोळे असून नाही दिसणार. नाही आकार मी ग निराकार, घटाघटात भरलो ओंकार. शाहीर रामहारी ऐका नर नारी, आत्मा अंतरी असावा चराचरी. शाहीर रामहारी ऐका नर नारी, आत्मा अंतरी असावा चराचरी. गुणी राम भाट पोटी शिवसंभा नावासाठी.
अरे वा.
गुणी राम भाट पोटी शिवसंभा नावासाठी. इथं त्यांना ओळख लागते. मग त्या मिळवणीची गवळण होती शेवट.
बरं बापू, हा जो तुम्ही कृष्णाची गवळण आता म्हटला, ती त्यावेळेला रचली का तुम्ही?
त्यावेळेला गाडीतनं रचली ती गवळण. आणि स्मरण असं होतं.
कसल्या गाडीत?
रेल्वेत. मग ती माझी तयारी चालली आहे म्हणलं सुगंधा, तमाशा कोल्हापूर जिल्ह्यात गाजला पाहिजे आपला.
विठाबाईकडून माघारी सीझन करून येताना तुमच्या डोक्यात पुढचा तमाशा काढायचा.
येताना पुढचा. आणि मग ह्या कलाकाराने मेवाडच्या कोळ्याची रेसल दिली. आणि आता म्हणलं वगात ज्यांनी तिने कामं तुम्हाला सुनावणी दिली आहे त्या पद्धतीनं गोड करत चला. मग जाऊन वगाची कडी टाकली.
नाही मला एक तिथं तुम्ही जी गवळण पुन्हा गवळण सुरू झाली, त्यांनी हळीची गवळण कुठली म्हटली हो?
ती हळीची गवळण पट्टे बापूच्या, त्या बायकासनी काय तुरेची गवळण येत नाही. मग त्या पट्टे बापूची गवळण म्हटली.
बर बर हां.
ते मग तिथं म्हटलंच ते सगळं.
हां हां हां.
आणि मग वगाची कडी टाकायला पुढे गेलो.
आणि मेवाडचा कोळी तुम्ही मग केला?
व मी कोळीची भूमिका लागलो करायला.
म्हणजे विठाबाईकून परत आल्यानंतर या पारावरच्या लोकनाट्य तमाशा तुम्ही कोतोलीला 73 साली पहिलाच हा मेवाडचा कोळी केला.
पहिलाच. पहिला.
आणि वगाची सुरुवातीला कडी टाकली.
कडी टाकली.
कोणती?
<clears throat> कलियुग गेले बिघडून, पुत्र पित्याला देईना मान, सुननं व केला सासूचा खून, भाऊ भावाला मारी तोडून, प्रजा राजावर करी आक्रमण, करी आक्रमण. कलियुगाच्या ऐका रीत, शब्दावर द्या चित्त, ठेवा लक्षात. तिथं सुरते.
वा वा.
आता कडी झाल्याबरोबर माझी एंट्री आली. मेवाडच्या कोळीची पहिलीच एंट्री. फूलों की माला सूख जाती है, लेकिन उसकी पेचक नहीं सूख जाती. दोस्तों, तुम्हें मिलने बिना मुझे मजा भी नहीं आ जाती. तमाम दुनियेनं बदफैली, नालायक, डाकू, दरोडेखोर याही पेक्षा हीन शब्दानं माझी अवहेलना केली, तरी मी मात्र माझ्या मार्गापासून परावृत्त होणार नाही. खून करणं, डाका घालणं, दरोडे करणं हा काय गुन्हा होतोय? हा जर गुन्हा होत असेल तर तमाम पांढरपेशा समाजामध्ये माझ्याही पेक्षा हीन गुन्हेगार वावरतात, त्यांच्याकडे बोट दाखवून त्यांची ओळख पटवून देण्याचं एखाद्याचं सुद्धा छाताड नाही. विश्वदात्यानं विश्व निर्माण केलं, त्यावेळी मानवाच्या डोळ्यासमोर दोन चित्र उभा केली. पहिल्या चित्राकडे पाहिले की आंतड्याला कसा पीळ पडतो, काळजात कुणीतरी कटेराचा घाव घातल्याचा भास होतो. तेच ते चित्र रात्रंदिवस काबाड कष्ट करून, जमिनीत रक्ताचा घाम गाळून जमीन पिकवणाऱ्या माझ्या मजूर शेतकऱ्यांचं चित्र. माझा मजूर शेतकरी अन्य वेळेला कामाच्या ठिकाणी नाही गेला तर संध्याकाळी त्याची चूल बंद पडते. एकदा चूल बंद पडली की प्रश्न मिटला, हा जठराग्नी पेटला जातो. बंधूंनो, हा जठराग्नी पाण्यानं विझत नाही, त्याला अन्नाची जरुरी असावी लागते. आणि दुसऱ्या चित्राकडे पाहिलं, डोकं कसं भणभणून जात आहे. तेच ते चित्र आलिशान कोचावर पोवलेले धनाढ्य, अरे कुणाच्या जीवावर? स्कूटर, लॅम्ब्रेटा, अँबॅसिडर, भॅट गाड्या भर वेगानं उडवतात. त्याच वाहनांची उडणारी तमाम धूळ माझ्या शेतकरी भावांच्या डोळ्यात कचाकच टोचत असते. त्या श्रीमंतांची वाहनं चालण्यासाठी पेट्रोल किंवा डिझेल इंधन नाही बंधूनो, त्या श्रीमंतांच्या गाड्याच्या टाक्यात माझ्या गरीब शेतकऱ्यांचं रक्त असतंय माणसांनो, रक्त. रक्त पिपासू माणसांनो, गुन्ह्याला काहीतरी कार्यक्षम्य मर्यादा असावी लागते. मी दरोडेखोर का झालो? समाजात होणारा अन्याय मी उघड्या डोळ्यानं पाहत होतो. त्या अन्यायावर मला मात करता आली नाही म्हणून मी माझ्या सोन्यासारख्या संसाराला लात मारून दरोडेखोर झालो. मी पेशा सोडणार? माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्या पाया शपथ, मी पेशा सोडणार, पण एका अटीवर.
श्रीमंतांच्या माड्या हविलात भरलेलं धनधान्य ज्यावेळी शेतकऱ्यांच्या झोपड्यात ठेवेन, शेतकऱ्यांच्या झोपड्यात भरेन, त्याच वेळेला मी हा माझा पेशा सोडेन. ठीक आहे. आता जाता जाता चितोडवरूनच वाट जाते. जाता जाता मैनाला भेटून जावं म्हणजे झालं. आता बंधूंनो, आणि एक तुम्हाला सांगायचं, माझा शेतकरी आहे कसा. शेतकरी सारे गरीब बिचारे, शेतकरी सारे बरी गरीब बिचारे, त्यांना काय ठावे हे फॅशनचे वारे. शेतकरी सारे गरीब बिचारे, त्यांना काय ठावे हे फॅशनचे वारे. शेतकरी सारे. अन्याय केला सारा शेतकऱ्यावरती, माजलेले माकड ते आरामात फिरती. पिकवितो शेती भरतो पोती, पिकवितो शेती भरतो पोती, त्यालाच म्हणता गुलाम कारे गरीब बिचारे. शेतकरी सारे, त्यांना काय ठावे हे फॅशनचे वारे. जन्मदाता भगवंताला विचारीना कोण, झपटल भूत त्याला बकरी देते दोन. बंधून, घरात हेच चाललं. बायकोच्या अंगात आलं की नवऱ्यानं तिला विचारलं, बोला झाडा काय पाहिजे तुला? मला काय नको, दोन बकरी कापून गल्लीला मटण घाला. बंधून, अंगात येणं खोटं असतं. लबाड दैवता कलंक लावतं. लबाड नाटक सांगा कशाची, कुणी केली ही देवदासी. मुली देवाला सोडू नका, पोरं देवाला सोडू नका. हा अंधश्रद्धेचा भाग आहे. आम्ही आई वडिलांनी कोपऱ्याला ठेवले आणि बायकोचं लाड करू ठेवले. जन्मदाता भगवंताला विचारीना कोण, झपटन भूत त्याला बकरी देती दोन. खऱ्याची झाली माती, खोट्याची वर छाती. खऱ्याची झाली माती, खोट्याची वर छाती, म्हणूनच बुडले सुविचार सारे गरीब बिचारे. शाहीर रामहारी सांगे, शेतकरी बंधूंना, जमेत धरू नका सूट आणि बुटाना. शाहीर रामहारी सांगे, शेतकरी बंधूंना, जमेत धरू नका सूट आणि बुटाना. फॅशनवर ध्यान नाही, पोटात अन्न. फॅशनवर ध्यान नाही, पोटात अन्न, श्रमाविन उपाशी मरता का रे गरीब बिचारे.
शेतकरी सारे, त्यांना काय ठावे हे फॅशनचे वारे, शेतकरी सारे. बंधूनो, मी आता माझ्या मंडळीला भेटायला निघालो. जाणार मेवाडला, जाऊन माझ्या मंडळीला भेटणार महिन्याला आणि तसाच मी दरोड्यावर जाणार आहे. दरोडा घालणार तुमच्यासाठी, जगायचं तुमच्यासाठी आणि मरायचंही मला तुमच्यासाठी. मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. बंधूनो, तुमचा गोड आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. मग हा मेवाडचा कोळी तुमचं सोनं आणि नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. येतो भावांनो.
बापू, खूप सुंदर. मेवाडचा बंडखोर कोळी या वगातलं तुम्ही प्रथम निवेदन, एवढं दीर्घ निवेदन तुम्ही म्हटलं आणि हा सगळा पाठांतराचा भाग सगळा कसा काय हो अजून लक्षात आहे तुमच्या?
हे तिथलं नव्हतं.
हां.
त्या कोळ्याचं निराळ होतं.
मग नाही, लक्षात आलं माझ्या.
मी समाज प्रबोधन घातलं यात.
ना हो, बरोबर. मेवाडचा बंडखोर कोळी ह्याच्यातले संवाद सातत्यानं बदलत राहतील. तुम्ही काम करून आला, फक्त स्टोरी घेतली, पण तुमचे स्वतःचे संवाद, स्वतःची गाणी, स्वतःचं निवेदन, स्वतःचं संभाषण हे तुम्ही एवढं जोरात तुम्ही करा, कारण तुम्ही जातीवंत कलावंत आहे आणि त्यामुळे हे सगळं घडलं, बरोबर?
सगळ्यांनाच हां.
आणि हे सगळं स्वतःचं निवेदन तयार केलं तुम्ही.
निवेदन स्वतःच.
कारण हा लिखित वगैरे नसल्यामुळं.
तिची फक्त स्टोरी लक्षात घेतली आणि हिथं मला पाहिजे त्या पद्धतीनं सुनावणी दिली कलाकारांनी.
हो. हां हां आणि मग खरोखर की तुम्ही हे सगळी मध्ये गाणी, तुम्ही स्वतःच्या रचना सगळ्या मध्ये आधी सगळ्या पेरत जात होता.
पेरत पेरत आहे.
बरं बरं म्हणजे ह्याचं निवेदन खूप लोकांना आवडलं असेल त्यावेळेला.
प्रश्न हिथं आवडलं कोतुलीला. कोतुलीला पैलवान लोकांनी मला ठेवून घेतलं. म्हणले मटण आणतो आज, म्हणजे जेवणच जायचो वाघ आहे. आत्ता माझा सध्या कोतुलीच्या पवळ्याच्या पंचायतीत फोटो आहे माझा मेवाडच्या कोळ्याचा.
वा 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 वा.
पंच आत्ता.
हो.
त्यांनी इतकी आवड माझ्यावर. पवाळ्याचा त्या दिवशी फोन आला, बापू प्रत्यक्ष तुम्हाला बघितल्यासारखं वाटलं आम्हाला.
हो.
समाधान जीवाला वाटलं.
खूप बापू, 2 मिनिट, की महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये कोल्हापूर ही तुमची कर्मभूमी आहे आणि कोल्हापुरात तुम्ही सातत्यानं तमाशाफड काढत राहिला, तिथले कलावंत घेत राहिला आणि तुमचे सगळे बरेच कार्यक्रम कोल्हापूर जिल्ह्यात चालले.
होय.
कोतोली नावाच्या गावामध्ये बापूंचं किती प्रेम आहे. आता बापूंचे व्हिडिओ चालू आहेत आणि लोक बघतात. आणि 1973 साली त्यावेळेला पहिला त्यांचा पारावरचा फड तिथं घेऊन गेले आणि तिथं मेवाडचा बंडखोर कोळी वगनाट्य केल्यानंतर तिथल्या पहिलवान लोकांनी बापूंना ठेवून घेतलं आणि प्रत्यक्ष आज सुद्धा ती माणसं तुम्हाला विसरत नाहीत. एवढी एवढी कलेवर प्रेम करणारी माणसं आहेत त्या गावात.
हा, कोणी? होय होय होय.
हां. मग तिथून पुन्हा काय, कुठे गेला?
मग तिथून तमाशा संपला.
हम्म.
मग गाडी भरली आपलं येऊन लोकांनी, बायकासनी 5-5 रुपये, गड्यासनी 4-4 रुपये आणि ढोल्याला 7 रुपये दिलं.
हम्म.
ते तमाशा तिथं संपला.
मग एक दिवसच तिथं केला?
एक पुन्हा पुन्हा सुपारी बघत राहिलो तिथं.
मग तिथं किती वर्ष ते चालला तुमचा फड?
तिथनं पुढं तुम्हाला सांगतो, शंकर सावळदकरासह 15-16 वर्ष आम्ही तिथंच, सुगंधा आणि मी.
हां.
त्यावर सुगंधा वारलाच तिथं.
मग ते पुन्हा शंकर सावळजकरांना घेतलं तुम्ही त्याच्यात?
नाही, शंकर सावळजकराच्यात मी गेलो.
हां, परत?
त्याला तर मोठा माणूस आहे
मग तुम्ही तो 73ला केलेला तमाशा फड किती दिवस चालला? तो
73ला गेलं, 73, 74, 75ला बंद केला.
3 वर्ष.
बंद का केला? लोक काहीतरी काटकं घालायला लागली आणि तमाशाला मोडकळी आली. मग तिथं बंद केला आणि मग आता म्हटलं, आपण शंकर मामाच्यात जाऊया.
बरं, बरं, बरं. शंकर सावळजकर लोकनाट्य तमाशामध्ये तुम्ही आला की जो तुऱ्याचा तमाशा होता.
तो तुऱ्याचा.
हां, आणि
पुन्हा छोटेखान सांगावकराकडे गेलो, तो तुऱ्याचा तमाशा.
बरं, बरं.
पुन्हा यशवंत बुवा डोंगरकर, त्याच्या तमाशात गेलो. पुन्हा तो मार्कस भोसले, कोल्हापूरकर, त्यांच्याकडे गेलो.
हो. त्यांच्याकडे गेला.
पण ती त्यांची गाणी असून मला म्हणायचे, "शाहीर, तुमची गाणी म्हणा, लोकांना लई आवडतात."
ही सगळी लोकपरंपरेतली तुम्ही रचलेली स्वतःची रचना, स्वतःची गाणी.
होय. होय.
मग आजही तुम्ही, मी एक जाता जाता प्रश्न विचारतो, हा काळ 40-50 वर्षाचा आहे, तुमचा उमेदीचा काळ आहे आणि आता तुम्ही 85 वर्षात आहात.
होय. हां.
आहे ते त्यावेळचं आहे तसं कसं काय म्हणताय हो हे?
आता स्मरणच चांगलं आहे माझं. मग आता ही रात्री डायलॉग घोळत होतो, तिथं ही झालं, तिथे ते झालं, डायलॉग सगळं क्लिअर केलं.
हां.
आणि मग सरासनी फोन केला, म्हटलं, "सर, पहिल्या दणक्याला ही घेऊया, पहिल्या ही व्हिडिओ."
हां, हां.
आणि मग म्हणलं, नंतर लागूया दुसऱ्या
मग खूप बापू, हे सगळं तुमच्या स्मरणात अजून सुद्धा कसं काय येतंय हो?
येते.
कारण काय?
याला कारण एक सारखी कोकणीच असते, दुसरं काम नाही.
म्हणजे तुम्ही निष्ठापूर्वक त्या कलेवर प्रेम केलंय.
बस, बस. मला
तुम्हाला रात्रंदिवस त्या कलेचा ध्यास आहे.
होय.
आयुष्य घालवलेलं आहे. मुलं आता तमाशा इतर फडात काम करतात, दुसरी तीन मुलं व्यवसाय उद्योग करून आपला प्रपंच करतात.
होय.
आणि याचं समाधान तुम्हाला खरोखर आहे?
समाधान, मला पैसे नकोत, फक्त माझ्या कलेची जोपासना व्हावी मरेपर्यंत, पैशाशिवाय दुसरं काय.
महाराष्ट्राच्या कलावंत परंपरेमध्ये तुम्ही इतकं आता एवढं जोमानं म्हणताय, कोरोनाचा काळ उलटून गेलाय, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लोकांच्या पुढे जाताय, तमाशा रसिकांना ते आवडतंय, त्यांना काय सांगाल?
हां. त्यांना सांगेन, मला फक्त माझ्या कलेची जोपासना करायची आहे, मला दुसरं काय नाही. पोटाला माझी पोरं घालतात, पाच जण लेक आहेत, माझ्या पोटाला कमी पडत नाही. पण फक्त कला एक 8-15 दिवस जर मी कलेचं काही काढलं नाही, आता सांगलीची लावणी लिहायला सुरुवात केली, त्याचा ध्यास लागला होता, ते पूर्ण केल्याशिवाय गप बसत नाही.
हां. खूप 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 बापू.
मग असं बघा हे.
हां. बापू, खूप चांगलं. आपण तुमच्याशी आणि परत संवाद साधणार आहे. खूप लोकांच्या पर्यंत आपल्याला तुम्हाला न्यायचं आहे. तात्पुरतं आपण थांबूया.
हां, थांबा.